धुळ्यात आलेल्या अंदाज समितीमधील आमदार असलेल्या सदस्यांना देण्यासाठी धुळे शासकीय विश्रामगृहात पाच कोटी रुपये ठेवले असल्याचा शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप. धुळे शहरातील गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये पाच कोटी रुपये ठेवल्याचा माजी आमदार गोटे यांचा दावा. अनिल गोटे खोली क्रमांक एकशे दोन बाहेर ठाण मांडून बसले आहेत. धुळ्यात आजपासून अंदाज समितीच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे. या दौऱ्यासाठी अकरा आमदार धुळे शहरात दाखल झाले आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हे पहा, हा जो सूट आहे
नागेंद्र दादा, थोडं मागे घे.
हे बंद कर रे आवाज. पंधरा पाच दोन हजार पंचवीस पासून किशोर पाटील स्वकीय सहाय्यक माननीय श्री खोतकर विधानसभा सदस्य यांच्या नावाने आरक्षित केलेला आहे आणि त्या तारखेपासून ते इथे राहत आहेत. काय असं पंधरा पाच पासून काय काम होतं? आजची काय तारीख आहे?
एकवीस. एकवीस. एकवीस.
गेल्या एक आठवड्यापासून त्यांचं इथे काय काम होतं? काय आलं लक्षात? मी माझ्या आयुष्यामध्ये इतके लाचार जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक पाहिले नाही. मी एक तासापासून फोन करतोय की या ठिकाणी साडेपाच कोटी रुपये आहेत, ते बेहिशोबी आहेत, आमदाराला द्यायचे ठेवलेले आहेत, अजून कोणी यायला तयार नाही. कलेक्टर नाही, एस पी नाही, त्यानंतर आर डी सी नाही, शहर पोलीस इन्स्पेक्टर नाही. काय सरकार आहे का काय? लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना. जाऊ द्या.